बिअर महागणार, चवही बदलणार, मद्यपींची झिंग उतरणार. ग्लोबल वॉर्मिंगमुळे बिअरची गुणवत्ता घसरली. बऱ्याच मद्यपींची बिअरला अधिक पसंती असते. बिअरमुळे लवकर झिंग चढते असाही एक दावा केला जातो. मात्र याच बिअरची चव बदलत असल्याची बातमी समोर आली आहे. एका अभ्यासानुसार बिअरला अनोखी चव देणाऱ्या युरोपियन हॉप्सचा दर्जा घसरत असल्याचं समोर आलंय. ग्लोबल वॉर्मिंगचा फटका बिअरलाही बसू लागलाय. त्यामुळे पुढील काही दिवसात तुम्हाला बिअर खरेदी करताना खिसा जरा जास्तच रिकामा करावा लागेल. बिअरची निर्मिती करताना त्यात पाणी, यीस्ट आणि माल्ट या व्यतिरिक्त हॉप्सचाही वापर केला जातो. शास्त्रज्ञांच्या अभ्यासानुसार काही प्रमुख हॉप उत्पादक क्षेत्रांमध्ये जवळपास वीस टक्क्यांची घसरण होतीये. झेक अकॅडमी ऑफ सायन्सेस आणि कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीच्या शास्त्रज्ञांनी ही घट हवामान बदलांमुळे झाल्याचं म्हटलंय. कोरोनानंतर बिअरच्या किमतीत तेरा टक्क्यांनी वाढ झाली. तसंच उच्च आणि अधिक तीव्र तापमानामुळे हॉपच्या अल्फा बिटर ऍसिडमध्ये घट झाली असून याचा परिणाम बिअरच्या चवीवर होत असल्याचंही शास्त्रज्ञांना आढळून आलंय. त्यामुळे तुमची आवडती बिअर बेचव झाल्यास कंपनीला दोष देऊ नका. कदाचित हा ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम असू शकतो. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.